कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चिपळूणमध्ये काँग्रेस पक्षाकडून भर पावसात कॅन्डल मार्च काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी जमलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवलाय. कार्यकर्त्यांनी हातात मेणबत्त्या धरून वोट चोरीच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. जिल्हाध्यक्षांच्या माहितीनुसार सत्ताधाऱ्यांची चोरी नागरिकांसमोर यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. पावसाचा जोर असूनही कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. परिसरात देशभक्तीचे गीत आणि घोषणांचा नारा एकत्र गुंजत होता. या आंदोलनामुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले असून काँग्रेसने आगामी काळातही अशा प्रकारचे आंदोलने सुरू ठेवण्याचा इशारा दिलेला आहे.
जे काय वोट चोरी चाललेली आहे 2014 पासून भाजप सरकारने जे मांडले, तर त्यामुळे ह्याचे जे काय पुरावे आहेत, हे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि विरोधी पक्ष नेते त्यांनी हे मांडलेलं आहे. लोकांना त्याचं गांभीर्य कळण्यासाठी उद्या 15 ऑगस्ट आहे आणि स्वातंत्र्य दिन आहे, लोकांना याचं गांभीर्य कळण्यासाठी म्हणून आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने आम्ही हे आंदोलन हे केलंय आणि ही आम्ही लोकांमध्ये जनजागृती करण्याची ही मोहीम आम्ही करतोय.